नमस्कार मित्रांनो, या निवडणुकीत भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीला मोठं यश मिळालं असलं आणि या यशासाठी तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी घेतलेली मेहनत सगळ्यांच्या नजरेसमोर असली तरी या निवडणुकीत यशाचे मानकरी अनेक आहेत. काही प्रत्यक्ष आहेत, काही अप्रत्यक्ष आहेत. आता यातले अप्रत्यक्ष मानकरी कोण आहेत? त्यातले काही मानकरी आहेत की ज्यांना त्याचं श्रेयही मिळालं नाही. आता उदाहरण घ्या मनसेचं. आज मनसेची काहीतरी फॅक्ट फाइंडिंग बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये मनसेच्या उमेदवारांनी राज ठाकरेंना सांगितलं की पराभवाची कारणं. त्याच्यापैकी काही उमेदवारांनी सांगितलं की भाजपाची जेवढी मतं आपल्याला मिळतील असं वाटलं होतं तेवढी मतं आम्हाला मिळू शकली नाही. काही जणांनी ई व्ही एमवर बोट ठेवलं आणि ज्यांनी ई व्ही एमवर बोट ठेवलं त्यांना मीडियाने डोक्यावर घेतलं. मनसेचा कोणतरी उमेदवार दहिसरचा, त्याला म्हणे त्याच्या भागातच दोन मतं पडली आणि घरात त्यांच्या सहा सात मतं असताना घरच्यांनी देखील मतदान केलं की नाही वगैरे असं सगळं बातम्यात दाखवलं. तर ते खरं खोटं ठरवण्याचं काम माझं नाही आहे. पण एक तक्ता फिरतोय की कशा प्रकारे मनसेमुळे महायुतीचे उमेदवार पराभूत झाले आणि त्याच्यातही मुख्यतः शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे उमेदवार पराभूत झाले आणि उबाठा सेनेचे उमेदवार विजयी झाले. जर मनसे नसती तर उबाठा सेनेची अवस्था वीस आहे त्याच्याऐवजी दहावर बारावर आली असती. त्याच्यामध्ये माहीममध्ये सेना आणि मनसेची बेरीज एक्क्याऐंशी हजार होते आणि दुसरीकडे उबाठा सेनेची मतं पन्नास हजार आहेत, म्हणजे तीस हजारांनी माहीममध्ये विजय झाला असता जर अमित ठाकरे उभे राहिले नसते तर. वणीमध्ये पण ते चित्र आहे की तिथे जर सेना, मनसे आणि महायुती अधिक मनसे एकत्र आले असते तर उबाठा सेनेपेक्षा त्यांना सात हजार मतं जास्त पडली असती. अगदी आदित्य ठाकरेंच्या वरळीतही आदित्य ठाकरेंना त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळाली आणि पुन्हा तुम्ही सेना आणि मनसेला एकत्र केलं असतं किंवा महायुती अधिक मनसे एकत्र केलं असतं तर ती त्र्याहत्तर हजार आठशे नव्वद म्हणजे त्यांचा दहा हजार मतांनी मिलिंद देवरांचा विजय झाला असता. बाकी गुहागरमध्येही भास्करराव जाधवांचा पराभव झाला असता, कारण तिथे त्यांचा विजय अवघ्या तीन हजार मतांनी झाला आणि मनसेनी सहा हजार सातशे बारा मतं घेतली. बाकी वांद्रे पूर्वमध्ये पुन्हा वरुण देसाई सरदेसाई यांचा विजय एका प्रकारे मनसेमुळेच झाला. वर्सोव्यामध्ये उबाठा सेनेचा विजय मनसेमुळे झाला. दिंडोशीमध्ये सुनील प्रभू जिथे उभे होते विरुद्ध संजय निरुपम, तिथेही हा विजय मनसेमुळे झाला, सुनील प्रभूंचा विजय.
दुसरीकडे मनसेचे उमेदवार, कार्यकर्ते, त्यांना असं वाटतंय की निवडणुकांपूर्वी ज्या प्रकारे भाजपाचे आणि शिवसेनेचे एकाहून एक मोठे नेते राज ठाकरेंच्या घरी येत होते, त्यांच्याशी चर्चा करत होते, ते पाहता भाजपाच्या मतदारांच्या मनात असं स्पष्ट होणं स्वाभाविक होतं की मनसे हा भाजपाचा नैसर्गिक मित्र आहे. ज्या प्रकारे राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा नरेंद्र मोदींना दिला होता, जरी तो विधानसभेला काढून घेतला असला आणि जरी भाजपाच्या नेत्यांनी महायुतीला मतदान करण्यास सांगितलं असलं तरी स्थानिक पातळीवर भाजपाच्या लोकांना हा मेसेज जायला हवा होता की तुम्ही महायुतीला नाही मनसेला मतदान करा आणि राजसाहेबांनी केलेल्या उपकारांची परतफेड करा. आणि त्या प्रमाणात म्हणजे जरी मनसेला जी तीस तीस हजार कुठे पन्नास हजार मतं मिळालेत, पन्नास नाही पण सॉरी मुंबईत तेहतीस, एकवीस, सोळा, बारा, वीस हजार मतं आहेत, त्यातला एक मोठा हिस्सा भाजप समर्थकांचा आहे, हे नाकारता येणार नाही. आणि त्यामुळे मग मनसे विजयाचा मानकरी आहे का पराभवाचा मानकरी, म्हणजे जिथे महायुतीचा पराभव झाला तिथे मनसे फॅक्टर आहे. मला असं वाटतं की मनसेचा प्रभाव कसा होईल ह्याचा कोणालाच अंदाज नाही आहे. अनेक ठिकाणी मनसेचे उमेदवार उभे राहिले तेव्हा भाजपा आणि महायुतीचंही एक कॅल्क्युलेशन होतं की एक असा मतदार आहे जो मराठी अस्मितेचं ज्याला प्रेम आहे, ज्याला असं वाटतं की भाजप गुजराती मारवाड्यांचा पक्ष आहे, शिंदे यांची शिवसेना मिंदी झालेली आहे आणि त्यामुळे जिथे भाजप विरुद्ध उबाठा सेना किंवा शिवसेना विरुद्ध उबाठा सेना आहे तिथे हा मतदार उबाठा सेनेला मतदान करेल. मनसेचा पर्याय त्यांना दिला की मनसे तिकडे व्हॅक्यूम क्लिनरचं काम करेल आणि अशी मतं घेईल. आता ही ही मतं खेचेल का ती मतं खेचेल हे अजून गुलदस्त्यात आहेत. कदाचित आणखीन जास्त निकाल समोर आल्यावर, म्हणजे आणखीन विश्लेषण जसं समोर येईल, या लोकांचा सर्वे केला जाईल मनसेला मतदान करणाऱ्या लोकांचा, तेव्हा ही चित्र स्पष्ट होईल की मनसेने नेमकं म्हणजे भाजपा आणि शिवसेनेचं नुकसान केलं हे प्रथमदर्शनी दिसतंय का संभाव्य नुकसान वाचवलं. भाजपाचं तरी नुकसान मनसेने वाचवलं असावं असं मला वाटतंय. या यशाचे दुसरे मोठे मानकरी आहेत, त्यांचं नाव आहे मौलाना सज्जाद नोमानी. कारण त्यांनी आपल्या धर्मबांधवांना अपील केलं होतं की ज्या ज्या लोकांनी नरेंद्र मोदींना निवडून दिलंय त्यांचा बहिष्कार करा. त्यांनीच शरद पवारांना या वोट जिहादचे काय म्हणतात सरसेनापती, सिपे सालार बनवलं होतं आणि उद्धव ठाकरे आणि रा राहुल गांधींना अझीम सिपाही, म्हणजे लाडके शिपाई, शिपाई नाही, शिपाई म्हणजे पिऊन असा अर्थ होतो, पण पिऊन म्हणजे शाळेतला किंवा कार्यालयातला पिऊन, पिऊन आलेला नाही, पण सिपाही म्हणजे सेनानी असा त्याचा अर्थ होतो. पण त्यांचं वक्तव्यच आपण ऐकूया ना.
कोई जालिम का साथ दे तो उसका बाइकॉट की. मुझे मालूम है लोकसभा के इलेक्शन में आपके कुछ लोगों ने बीजेपी का साथ दिया था. ऐसे लोगों का हुक्का पानी बंद होना चाहिए, ऐसे लोगों का सोशल बाइकॉट होना चाहिए, ऐसे लोगों से सलाम दुआ बंद होनी चाहिए.
बघा, म्हणजे त्यांनी हे आवाहन आपल्या मुस्लिम बांधवांना केलं होतं की हुक्का पाणी त्यांचं बंद करायला पाहिजे, ज्यांनी भाजपाला साथ दिली त्यांच्याशी मिळणं भेटणंही बंद व्हायला पाहिजे. पण नोमानींचं वक्तव्य मुसलमान समाजात किती ऐकलं लोकांनी माहिती नाही, पण हिंदू समाजात त्याच्यातनं एक तीव्र लाट आली आणि बटोगे तो कटोगे ही केवळ राजकीय घोषणा न राहता त्याच्यातनं हिंदू मतांची पण एक सुनामी, म्हणजे महिला वर्गाची जशी सुनामी आली तशी हिंदूंचीही एक सुनामी आली आणि त्याच्यात महाविकास आघाडी पार झोपली आणि त्यामुळे भाजपाच्या आणि महायुतीच्या यशाचे मानकरी हे सज्जाद नोमानी आहेत. तिसरे मोठे वाटेकरी, आणि त्याच्यामध्ये मी काही त्यांना त्यांना ते श्रेय देणार आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांचा आहे. असं म्हणतात की खरं तर संविधान बचाव किंवा संविधान खतरे में याची चळवळ, याची हाक पहिले बाळासाहेबांनी दिली होती. जेव्हा भाजपाचे कर्नाटकातले खासदार नवीन कटील त्यांनी त्याच्याबाबत घटना बदल करण्याबाबत काहीतरी वक्तव्य केलं होतं आवेशाच्या भरात, आणि नंतर काय झालं की प्रकाश आंबेडकरांनी हा मुद्दा पहिले उपस्थित केला, पण ही जी निर्भय गँग महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होती त्या निर्भय गँगनी हा मुद्दा उचलला आणि मग थेट राहुल गांधींपर्यंत हा मुद्दा गेला. ज्यांनी मुद्दा उपस्थित केला त्यांचंच या लोकसभेमध्ये नुकसान झालं. भाजपाच्या जागा पडल्या पण वंचितची ताकद कमी झाली आणि त्यामुळे वंचितनी यावेळेला या योगेंद्र यादव वगैरे सगळ्या भाडोत्री लोकांना प्रचाराला येऊनच दिलं नाही. संविधान बचावच्या नावावर हे सगळे लोक फिरत होते काँग्रेसकडनं वर्गणी घेऊन, त्यांना फिरूनच दिलं नाही आणि त्यामुळे त्यांचा प्रभाव देखील राहिलेला आहे. प्रकाश आंबेडकरांना मानणारा मतदार आहे. कालही मी एका काल का परवा एका व्हिडिओत म्हटलं, त्यांचा जो मानणारा वर्ग आहे त्यांचं तर म्हणणं आहे की जर प्रकाश आंबेडकर इतर राजकीय पक्षांसारखे असते तर त्यांनी कोट्यवधीची संपत्ती उभी केली असती, आलिशान गाड्या, मर्सिडीज, बी एम डब्ल्यू घेतल्या असत्या, बिल्डर म्हणून काम केलं असतं. पण प्रकाश आंबेडकर फक्त आमच्या सम समाजासाठी काम करतात, त्यांनी यातलं काहीही केलेलं नाही आहे. मग म्हटलं मग त्यांना राजकारणात नेमकं काय साध्य करायचं आहे तर निवडून, कारण राजकारणात निवडून येणं महत्त्वाचं आहे. पण त्यांचे जे मतदार आहेत त्यांची अशी श्रद्धा आहे की प्रकाश आंबेडकर त्यातले नाही आहेत. आणि लोकसभेला यातल्या बऱ्याच वर्गांनी काँग्रेसला मतदान केलं होतं, कारण भाजपा संविधान बदलेल ही ह्या नॅरेटिव्ह त्यांना खरा वाटला होता. दलितांनी मतदान केल्यावर आदिवासींनी मतदान केलं आणि त्यांना व्हॅक्यूम क्लीन करण्यात प्रकाश आंबेडकरांनी यावेळेला ही महत्त्वाची भूमिका बजावली. किती जागा पाडल्या, किती आल्या याचा हिशोब नंतर होईलच, पण भाजपाला विदर्भात जे यश मिळालं त्याच्यात प्रकाश आंबेडकरांचाही फॅक्टर आहे. आणि त्यामुळे या सगळ्यांना म्हणजे मनसे आणि वंचितला जागा मिळाल्या नसल्या, वंचितला कदाचित एक जागा कल्पना नाही, पण या तिघांचंही या भाजपाच्या महायुतीच्या मोठ्या दिग्विजयामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान आहे आणि त्यामुळे त्याचं श्रेय त्यांना देण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.